थांबा रे, थांबा थांबा, वाजवतो का रे? एक वाजवतो बघ. थांबा म्हटलं तर थांबा. अले ले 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 गोविंदा, लगीन केलं का रे तू?
काय झालं?
वा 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 वा
हा लगे काय पाय पड पाय पड.
होय, पाय पडते.
वा वा. हे बघ, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
हा Lotion lotion.
हे पण काय रे, एवढा थाटात लगीन केलं तू, आम्हाला आमंत्रण नाही की रे?
हो म्हणजे काय पत्रिका उशिरा मिळाल्या हो.
होय,
हो.
हा काय ग?
उशिरा मिळाली.
आणि काय रे, एक सांगा, लगीन तुझं आणि तूच वाजवतो?
हा आता कमाल झाली, लगीन माझं दुसऱ्याला वाजवायला देऊ, मीच वाजवणार.
हम्म हम्म काढ काढ बाहेर बाहेर काढते तुझा.
मग
आता याच्या पुढे तू सदाई तोंडात धरायचं नाही.
मग काय धरू?
अय्यो काय रे तू विचारतो?
हा
अरे तोंडात तोंड घालायला दिलंय का रे तुला? आता नाही, आता नाही, एक झाडामध्ये ठेव.
हा
जर का हे पोरगीला तू त्रास दिला ना, वाजवतो बघ मी.
हा अजिबात नाही, तुम्हाला विचारल्याशिवाय हिच्या अंगाला मी हात लावणार नाही. बस.
हे बघा आई साहेब, हे मी डिपार्टमेंटचा ठाळा आणलाय, ठाळा.
काय साहेब?
हा, हे दोघांना खोलीमध्ये कोंडून ठेवायचं आणि बाहेर ना ठाळा लावायचं.
हे बाकी कायदेशीर झालं बघा साहेब.
आणि महत्वाचं, हे दोनाचं पाच झाल्याशिवाय टाळा उघडायचं नाही.
हे हसताय काय? आम्हाला केवढा त्रास होईल माहिती आहे काय?
ऐक रे, जर का हे कुलूप फोडून तू बाहेर उंडारताना दिसला तर टाळा लावतो बघ मी.
हा टाडा.
तू म्हणशील संजय दत्त सुटला, तू सुटत नाही बघ.
हो हो.
घ्यावं हे टाळा टाळा.
आता महिनाभर कुलूप काढतच नाही.
हे आहे हे आहे हे आहे, तू इकडे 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 ये, इकडे ये.
काय रे मुर्द्या, काय वरडतोय?
तू बाहेर इकडे काय करते उभी राहून?
हा मग अरे मी
तू आतमध्ये ये ना, एकाला दोघं होते आज. ये ये आतमध्ये ये ये.
अरे अरे पण असं का? अरे
मला भ्या वाटतंय.
गब्बस मेल्या, बायकोला घाबरतोयस?
नाही नाही, कोण बायकोला भेटतो?
बाच्या वळणावर गेलाय मुडदा.
मी काय आता मित्र आहे काय? मला सांगतो तू माझा मित्र होता काय?
मग अरे अरे नको, अरे सोड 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 म्हणतोय ना,
मग तू ये, तू इकडे, तू माझा
तुम्ही काळजी करू नका सासूबाई.
अरे सोड. हा?
ए सोड, ए सोड ग, ए सोड, ए नको, अरे गुदगुल्या होत्या ते.
हा.
ए ओ ए काय करते तू?
आता मी तुम्हाला
ए.
अरे कुठे गेलं?
सोड सोड हे सोड ग, हे सोड सोड, हे सोड, हे म्हणतो, हा, नको.
पकडलं की नाही? हा, चला चला चला.
हे बघ, हे तुला सोबत नाही, तुला सोबत नाही. हे बघ, मी हे आहे, हे आहे, हे आहे, हे आहे.
किती ओरडता, किती ओरडता.
अगं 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 नको, अगं तोंड तोंड खराब होईल, तोंड खराब होईल.
सापडलं.
अगं तोंड माझं.
तुम्ही जागेच होता.
अरे जरा गप की, गप की, जरा सारखं तोंड वाजवतोय, जरा गप. खुळखुळा कुठे गेला बरं वाजवायचा? थांबा, एक खुळखुळा झट ठेवला नाही, सगळं मोडून टाकल्यात. कुठला देऊ बरं? हे बघ, झाला का नाही पण लढायचा?
खराट घोट हे आहे. अगं पाण्यामध्ये मीठ टाकलंच होय ग. हे बघ पाण्यामध्ये किती मीठ टाकलंयस ते, एकदम खारट झाले पाणी. पिऊन बघ तू. अरे डोकं फुटलं की रे माझं. हा शिकलं पाहिजे. हा शिकेल तो टिकेल. अडाणी माणसाला काय किंमत नसते बाबा. नुसत्या कलाकाराचा उपयोग काय? हा हा शिकून मग शिकून शिकून अरे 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 हो.
हो कलेक्टर साहेब, आज सिनेमा फुकट दाखवताय.
जय महाराष्ट्र. हा सिनेमा नाहीये, ही टीव्ही सिरियल आहे.
हा दाखवा बघू बघू. हो हा.
हे टीव्ही सिरियल आहे. फुटत बडा फुटत बडा येडासे सिनेमा बटू
ओ, ओ, बाबा बाबा,
येडासे.
आता कसं वाटलं हो?
काय वाटलं हो?
बरं वाटलं ना? हा जा घरी जाऊन झोपा. लहान पोराशी कसं बोलावं ते बी कळत नाही. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
चला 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 चला, रडायचं नाही. शाळेत जाताना रडायचं नसतं, नीट जायचं. हा हे बघ हे बघ हे बघ दगडी पाहिलाय दगडी? हा ज्या ठिकाणी जास्ती दगडी असतात ना त्याला रस्ता म्हणतात. हा सावकाश जायचं, पायाला लागल.
ओ हो, नमस्कार कलेक्टर साहेब.
हा अरे नमस्कार करा, नमस्कार.
जय महाराष्ट्र.
अहो तुमच्या नाडीला नमस्कार करतोय.
ही बडा नारीला ढुंढाला बने
वा वा वा, छान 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 आहे, छान.
<laughs> आज त्याच्या नाडीला नमस्कार करताय, उद्या त्याच्या गाडीला नमस्कार करावा लागल कलेक्टर झाल्यावर.
हा हो, गाडीला नमस्कार करेल. हो हो
करा नमस्कार. हा त्याला म्हणावं कामाला लागा.
कामाला लागा.
उगाच बसल्यात,
हो हो बाबा कलेक्टर साहेब.
उलास बसले.
काम धंदा नाही काय नाही,
काम धंदा नाही काही नाही, उद्योग नाही करायचा.
उद्योग नाही करीत, नुसतं बसायचं तंबाखू खात. 1 2 3 4 5 6 7 8.
4 5 6 7 8 9 10 11 13 14.
marathi marathi बोल
1 2 3 4
बोल. हा हा बोल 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 बोल.
6 420.
हा बोल, marathi त बोल. marathi हात तुझे. हाँ ठंडे ठंडे पानी से अरे धोना चाहिए रे, ठंडे ठंडे पानी से ये ढुंगण धोना ढुंगना वका वासा शबास. हे हे वरती करा. हा धावून घाण ठेवायची नाही. आज चला चला.
आता तुम्ही वाटा.
मी वाकू कशाला?
मी धुतो.
ओ, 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 तू धुतो? हा, नाही नाही बाबा, लहान पोरांनी मोठ्या माणसात धुवायचं नसतं. चला चला घरी.